जय श्रीकृष्ण. Mangal Thombare यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, ही इकडे मी शेंगदाण्याची चटणी तयार केलेली आहे. शेंगदाण्याची चटणी ही अनेक वेगवेगळ्या प्रकारे बनवली आहे आणि ही जी चटणी आहे ते एक वेगळ्या प्रकारेच बनवली आहे. ह्याची जी रेसिपी आहे ती अगदी अफलातून आहे आणि ही रेसिपी खूपच छान झालेली आहे आणि अशा प्रकारची जी चटणी बनवली ती खाण्यासाठी खूप टेस्टी आणि टिकायला पण जास्त दिवस टिकणारी आहे. तुम्ही एक दोन महिने तरी आरामात अशा प्रकारे बनवलेली चटणी जशीच्या तशी राहते आणि खायला पण खूप चविष्ट लागते. तर बघा, खूप छान अशी झालेली आहे आणि तुम्ही ही पो गरम गरम भाकरीबरोबर खाऊ शकता. याच्यावरती तेल पण घ्यायची गरज नाही आहे. तसेच पाव पाव गरम करून त्याचे तूप लावून पाव गरम करायचे आणि त्याला ही चटणीमध्ये भरायची आणि दोन्ही बाजूनी पाव गरम करायचे. तर अशा पद्धतीने एक शॉर्ट ब्रेकफास्ट पण तुम्ही करू शकता. तर ही चटणी जी आहे ती खायला अगदीच अप्रतिम लागते. तर नक्कीच बघा हा संपूर्ण व्हिडिओ. तर त्यासाठी साहित्य जे घेतलेले आहे अगदी कमी आहे. इथं मी शेंगदाणे घेतले आहेत एक वाटी, तसेच अर्धी वाटी लसूण सोलून घेतलेला आहे आणि जिरे घेतलेले आहेत, चार पाच चमचे जिरे घेतलेले आहेत. तसेच ह्या मिरच्या ज्या आहेत ते थोड्या तिखट आणि थोड्या कलरवाल्या दोन प्रकारच्या मिरच्या घेतलेल्या आहेत. तर अशा पद्धतीने ही चटणी बनवलेली टिकायला खूप दिवस चांगली राहते आणि खायला पण अगदी अप्रतिम लागते. तर चला आपण सुरुवात करूया रेसिपीला. तर इकडे मी कढई गरम करायला ठेवलेली आहे. तर त्याच्यावरती आता आपण कढईमध्ये तेल टाकून घेणार. तर इकडे शेंगदाणे बुडतील एवढं आपल्याला तेल टाकायचं आहे. तर शेंगदाणे भाजून नाही तर इथे तळून घ्यायचे आहे. हेच हे वेगळ्या पद्धतीने आपली करायची रेसिपी आहे. तर आता आपण ह्याच्यामध्ये कढईमध्ये तेल टाकलेलं आहे. तर तेल छान गरम झाले की त्याच्यामध्ये शेंगदाणे टाकून तळून घ्यायचे. असे शेंगदाणे तळून घेतल्यामुळे चटणीला अप्रतिम चव येते आणि खूपच चविष्ट अशी चटणी लागते. तर आता तेल छान गरम झालेले, आपण शेंगदाणे टाकून घेऊया. तर मीडियम गॅसवरतीच आपण हे शेंगदाणे भाजून घ्यायचे. जास्त फुल गॅस पण नाही ठेवायचा, मीडियम गॅसवरतीच लालसर असे खमंग भाजले पाहिजे शेंगदाणे, म्हणजे तळले पाहिजेत.
तर अशा पद्धतीने तळून घेतल्यामुळे चटणीमध्ये ओलावा राहतो आणि कोरडी कोरडी होत नाही चटणी. तसेच बाकीच्या वस्तू पण आपण त्याच प्रकारे करून घेणार आहोत, त्यामुळे चटणीला एक वेगळाच स्वाद येतो. तर आता छान शेंगदाणे तेलामध्ये तळून घ्यायचे. तर मैत्रिणींनो, तुम्ही माझ्या चॅनलला नवीन असाल तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती प्रेस करा आणि तुमच्या कमेंट्स पण मला आवडतील वाचायला, तर नक्कीच कमेंट्स पण करा. तर अशा पद्धतीने हे शेंगदाणे मीडियम गॅसवरती छान लालसर असे तळून घ्यायचे. असे तळून घेतल्यामुळे चटणीला एक वेगळाच दिसायला पण लूक येतो आणि खायला पण स्वाद येतो. बघा छान आता सालं निघत आहेत त्याचे आणि शेंगदाणे मस्त तडतड करत आहेत. तर अशा पद्धतीनेच मध्यम गॅसवरती हे भाजून घ्यायचे. आता छान लालसर असे शेंगदाणे झालेले आहेत. आता आपण काढून घेऊया. थंड होईपर्यंत परत थोडेसे भाजले जातात. आता या मिरच्या पण त्याच तेलामध्ये छान तळून घ्यायच्या. अशा तळून घेतल्यामुळे चटणीला खूप सुंदर कलर येतो आणि चवीला तर अप्रतिम लागते. तर नक्कीच तुम्ही अशा पद्धतीने करून पहा. तर मिरच्या पण छान तळून झालेल्या आहेत. अशा पद्धतीने तळून घेतले की पटकन वाटल्या पण जातात आणि चवीला पण चटणी खूप सुरेख लागते. आता याच्यामध्ये तो लसूण पण आपण तळून घ्यायचा, म्हणजे त्या लसणाचा कच्चेपणा निघून जातो आणि खायला खूप चविष्ट अशी चटणी लागते. तर अशा पद्धतीने हा लसूण पण छान तळून घ्यायचा. असा तळून घेतल्यामुळे तो लसणाचा जो एक कच्चेपणाचा फ्लेवर असतो तो निघून जातो. तर बघा मिरच्या खूप छान तळल्या आहेत. आता जवळजवळ लालसर असा लसूण होत आलेला आहे. तर आपण आता काढून घेऊया.
छान असा तळला आहे लसूण पण. तर अशा पद्धतीने चटणी केलेली जास्त दिवस टिकते, त्याचा लसणाचा कच्चेपणा, उग्रस वास पण येत नाही आणि खायला खूप चविष्ट लागतो. वा मस्त. तर या स्टेपला आपण हा लसूण काढून घेऊया. आता ह्या सगळ्या वस्तू थंड होऊ द्यायच्या. आता कढईमध्ये थोडं तेल जास्त आहे, मी ते काढून घेते आणि त्याच्यानंतर आपण जिरे पण थोडे भाजून घ्यायचे थोड्या तेलावरती. तर अशा पद्धतीने जिरे पण लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचे, त्यामुळे चवीला खूप छान लागतात. त्या चटणीमध्ये जेव्हा वाटले जातात ना तर वेगळाच त्याचा सुगंध येतो. तर आता ह्या सगळ्या जिन्नस छान थंड होऊ द्यायच्या आणि थंड झाल्यानंतर वाटायच्या. तर आता पहिल्यांदा आपण मिक्सरमध्ये शेंगदाणे आणि मिरच्या वाटून घेणार. त्यामुळे काय होईल, मिरच्याचे बी जे असतात ते चांगले बारीक वाटले जातात. तर आता हे मिरच्या, जिरे आणि शेंगदाणे पहिले आपण वाटून घेणार. छान एकदम लालसर भाजलेले आहेत आणि आता थंड झालेलं आहे. तर आपण ह्या तीन जिन्नस वाटून घ्यायच्या. त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ, मीठ टाकल्यामुळे पटकन वाटलं जातं. तर आता हे वाटून घेऊया. तर बघा कसा लालसर असा गोळा झालेला आहे आणि ओलसर अशी चटणी झालेली आहे. आणखीन ओलसर होणार त्याच्यामध्ये लसूण टाकल्यावर. आता आपण हे लसूण पण टाकून घेणार. थोडीशी जाडसरच ठेवायची चटणी, त्यामुळे चवीला खूप चांगली लागते. तर बघा आता इकडे अजून थोडीशी वाटायला हवी, लसूण आहे त्याच्यामध्ये, तो एकदम घट्ट असा गोळा झालेला आहे. तर ही चटणी जी आहे ती चवीला अप्रतिम लागते. तर अशा पद्धतीने तुम्ही नक्कीच करून बघा. थोडंसं अजून मिक्सरला फिरवून घेऊया. तर आता परफेक्ट आहे, एकदम छान अशी झालेली आहे आपली चटणी. तर बघा कलर पण एकदम सुरेख आलेला आहे आणि खूप घमघमाट असा सुटलेला आहे. तर आता डिशमध्ये आपण बाउलमध्ये काढून घेऊया.
थोडीशी थंड झाल्यावर मिक्सरमध्ये फिरवल्यामुळे गरम होते, तर थंड झाल्यानंतर आपण एका काचेच्या भरणीमध्ये भरून ठेवूया. तर बघा किती छान झालेली आहे, एकदम ओलसरपणा आहे, चवीला एकदम भन्नाट लागते, सुगंध तर एकदम छानच घमघमाट सुटलेला आहे. तर नक्कीच तुम्ही अशा प्रकारे चटणी करून ठेवा. घाईच्या वेळेस पोळी भाजी नसेल तर पोळी, गरमागरम पोळी किंवा भाकरीबरोबर ही चटणी अप्रतिम लागते. त्यात आपण अशा प्रकारे हे काचेच्या भरणीमध्ये भरून ठेवणार. तर मैत्रिणींनो, तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर नक्कीच लाईक करा आणि जाता जाता सबस्क्राईब करायला पण विसरू नका आणि कमेंट्स पण करा. अगदी सुंदर अशी झालेली आहे चटणी. वा मस्त कलर पण सुरेख आलेला आहे. तर अशाच प्रकारे माझे नवनवीन व्हिडिओ पाहत राहा आणि खात राहा. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद.